नमस्कार. आज आपण म्हणजे मिळालेल्या माहितीच्या आधारे वैयक्तिक कार्यक्षमता आणि आपली ध्येय कशी गाठायची यावर जरा खोलात जाऊन बोलूया.
हो.
ही जी माहिती आहे ती यशस्वी होण्यासाठी नावाच्या पुस्तकातून घेतली आहे.
बरोबर.
आपला हेतू काय आहे की यातून काहीतरी प्रॅक्टिकल, म्हणजे रोजच्या जगण्यात वापरता येईल असं काहीतरी मिळावं.
अगदी.
सुरुवात एका इंटरेस्टिंग विचाराने करूया का? सगळेच म्हणतात की यश हवं असेल तर अपेक्षेपेक्षा जास्त काम करा.
हं.
पण मग हे जास्त काम म्हणजे काय आणि ते करायचं कसं? चला, हेच बघूया.
बरोबर. आणि मला वाटतं याची सुरुवात होते ती आपली कौशल्य सतत वाढवण्यापासून.
अच्छा.
कारण बघा, ओझी मँडिनो म्हणतात तसं आपल्याला जर अपुरं वाटत असेल किंवा आत्मविश्वास कमी असेल ना, तर कौशल्य वाढवणं हाच त्यावरचा बेस्ट उपाय आहे.
म्हणजे स्वतःला अपडेट ठेवणं.
अगदी. आणि आपल्या कामातले जे मुख्य परिणाम क्षेत्र, म्हणजे की रिझल्ट एरियाज, के आर एज म्हणतात ते.
के आर एस, हो.
तेच म्हणणं आहे. ज्या क्षणी आपण शिकणं थांबवतो तेव्हाच आपली प्रगती थांबते. अक्षरशः अधोगती सुरू होते.
बापरे! मग सतत शिकत कसं राहायचं? काही टिप्स आहेत का?
हो, तीन मुख्य गोष्टी सांगितल्या आहेत. एक म्हणजे रोज किमान एक तास तरी आपल्या क्षेत्राबद्दल वाचा.
एक तास रोज.
हां.
हं.
दुसरा म्हणजे ट्रेनिंग प्रोग्राम्स, वर्कशॉप्स वगैरेमध्ये भाग घ्या.
अच्छा, म्हणजे प्रत्यक्ष जाऊन शिकणं.
हो. आणि तिसरं म्हणजे प्रवासात किंवा फावल्या वेळेत माहितीपर ऑडिओ ऐका. पॉडकास्ट, ऑडिओ बुक्स वगैरे.
हे तर खूप सोपं आहे करायला.
आणि याचा फायदा लगेच दिसतो. जेव्हा आपल्याला एखाद्या कामात जास्त स्किल मिळतं ना, तेव्हा ते काम सुरू करायला उत्साह येतो. टाळाटाळ कमी होते.
इंटरेस्टिंग.
पुस्तकात लेखकाचं स्वतःचं उदाहरण आहे. त्यांनी टच टायपिंग शिकून घेतलं.
Touch typing?
हो, आणि त्यामुळे ते म्हणतात की ते पंच्याहत्तरपेक्षा जास्त पुस्तकं वेगाने लिहू शकले.
अरे वा! म्हणजे नवीन कौशल्य थेट वेगावर आणि दर्जावर परिणाम करतं.
अगदी.
ठीक आहे, कौशल्य वाढवली, पण अनेकदा आपण कुठेतरी अडकून पडतो. पुढचा मुद्दा हाच आहे का, की आपल्या कामातला मुख्य अडथळा कसा ओळखायचा?
बरोबर. प्रत्येक कामात किंवा ध्येयामध्ये एक असा घटक असतोच जो सगळी गती रोखून धरतो. अलेक्झांडर ग्रॅहम बेल म्हणाले होते तसं काहीसं.
काय?
की सूर्यकिरणं सुद्धा एका जागी फोकस केल्याशिवाय आग लावू शकत नाहीत. तसंच आपल्या प्रयत्नांचं आहे. सगळी शक्ती एकाच मुख्य अडथळ्यावर लावायला हवी.
ओके, पण तो मुख्य अडथळा ओळखायचा कसा?
आणि इथेच म्हणजे खरी गंमत आहे. ऐंशी वीसचा नियम इथेही लागू होतो.
ऐंशी वीस, तो कसा?
साधारणपणे ऐंशी टक्के अडथळे हे बाहेरचे नसतात, म्हणजे स्पर्धा, बाजारपेठ वगैरे. ते फक्त वीस टक्के.
काय सांगताय? मग ऐंशी टक्के?
ऐंशी टक्के अडथळे हे आतले असतात, आपल्या आतले.
म्हणजे?
म्हणजे आपलं एखादं कमी असलेलं कौशल्य, आपली एखादी सवय, आपली भीती किंवा अगदी आपल्या संस्थेतल्या काही अंतर्गत गोष्टी.
अरे बापरे! म्हणजे आपण उगाच बाहेरच्या गोष्टींना दोष देत बसतो.
बरोबर. त्यामुळे खरी मेख आहे ती आतला अडथळा शोधण्यात आणि तो अचूक ओळखण्यात.
आणि तो नाही ओळखला तर?
तर मग वेळ आणि मेहनत दोन्ही वाया. एका कंपनीचं उदाहरण दिलंय पुस्तकात. त्यांची विक्री कमी झाली होती.
हम्म.
सगळे विक्री टीमला दोष देत होते. पण खरा प्रॉब्लेम होता अकाउंटंटने लावलेल्या चुकीच्या किमतीत.
अच्छा.
किंमत सुधारली आणि विक्री परत वाढली.
म्हणजे निदान अचूक असणं खूप महत्वाचं आहे.
अगदी. म्हणूनच प्रामाणिकपणे स्वतःला विचारायला हवं, माझ्यात असं काय आहे ज्यामुळे हे काम पुढे सरकत नाहीये? हा प्रश्न अवघड असतो, पण उत्तर तिथेच मिळतं.
हे खरंय. स्वतःला प्रामाणिकपणे प्रश्न विचारणं कठीण असतं. आता समजा अडथळा ओळखला, पण त्यावर काम करायला, स्वतःला पुश करायला प्रेरणा कुठून आणायची?
हं. हा महत्वाचा मुद्दा आहे. स्वतःवर आवश्यक दबाव कसा आणायचा आणि प्रेरणा कशी टिकवायची?
कारण सगळेच काही सेल्फ मोटिवेटेड नसतात.
नाहीच. खरं तर फक्त दोन टक्के लोक असे असतात जे कोणी मागे लागल्याशिवाय स्वतःहून उत्तम काम करतात.
फक्त दोन टक्के.
हो. आपल्याला त्या दोन टक्क्यांमध्ये जायचं असेल तर स्वतःचे नेते बनावं लागेल. मदतीची वाट बघायची नाही.
मग त्यासाठी काय करायचं?
स्वतःसाठी थोडे जास्त मापदंड ठेवायचे. म्हणजे थोडं लवकर कामाला सुरुवात करणं, थोडं उशिरापर्यंत थांबणं, थोडी जास्त मेहनत घेणं.
हं.
मानसशास्त्रज्ञ नॅथनियल ब्रँडन म्हणतात की जेव्हा आपण काहीतरी चांगलं करतो तेव्हा आपला स्वाभिमान वाढतो. स्वतःबद्दल छान वाटतं.
हो, ते आहेच.
आणि ही भावनाच आपल्याला पुढे ढकलत राहते.
आणि कामाला स्पीड देण्यासाठी ती काल्पनिक डेडलाईनची युक्ती सांगितली ती पण भारी आहे.
हो, ती खूप प्रभावी आहे. स्वतःला विचारायचं की जर हे मोठं काम एका दिवसात संपवायचं असतं किंवा उद्या महिन्याभरासाठी बाहेर जायचं असतं, तर आज कोणतं काम नक्की पूर्ण केलं असतं?
हा विचारच कामाला वेग देतो. एकदम फोकस वाढतो.
बरोबर. आणि सोबतच स्वतःशी सकारात्मक बोलणं. मी हे करू शकतो असं सतत स्वतःला सांगणं.
Positive self talk.
अगदी. मार्टिन सेलिगमन यांची शिकलेला आशावाद म्हणजे लर्न्ड ऑप्टिमिझम नावाची संकल्पना आहे.
अच्छा, शिकलेला आशावाद.
हो. ते म्हणतात आशावाद ही शिकण्यासारखी गोष्ट आहे. म्हणजे प्रत्येक स्थितीत काहीतरी चांगलं शोधायची सवय लावणं, अपयशातून शिकणं, समस्यांवर नाही उपायांवर लक्ष केंद्रित करणं आणि आपली ध्येय सतत डोळ्यासमोर ठेवणं, याने आपण जास्त आशावादी बनतो.
हे खूपच उपयोगी आहे. आता शेवटचा मुद्दा घेऊया, जो आजच्या काळात खूप महत्वाचा आहे, टेक्नॉलॉजी.
हम्म, तंत्रज्ञान.
महात्मा गांधी म्हणाले होते की जीवनात वेग वाढवण्यापलीकडेही खूप काही आहे. आजचं तंत्रज्ञान आपला मित्र आहे की शत्रू, काय वाटतं?
तो दोन्ही असू शकतो, पण त्याचा अतिवापर हा नक्कीच शत्रू आहे. आपण नकळत त्याचे गुलाम बनतो.
गुलाम?
हो. काही सर्वे सांगतात की लोक दिवसातून सरासरी सेहेचाळीस ते अठ्ठ्याऐंशी वेळा आपला स्मार्टफोन तपासतात.
काय म्हणता?
हो.
हे म्हणजे व्यसनासारखंच आहे.
हे तर खरंय. मग यावर नियंत्रण कसं ठेवायचं?
काही काळ तरी तंत्रज्ञानापासून दूर राहणं महत्त्वाचं आहे. Technology detox. पेनकोचे बिल ग्रॉस यांचं उदाहरण चांगलं आहे. ते व्यायाम आणि ध्यान करताना तंत्रज्ञान पूर्णपणे बाजूला ठेवतात.
अच्छा. याचे फायदे काय होतात?
पुस्तकात फायदे सांगितले आहेत. स्मरणशक्ती सुधारते, लोकांबरोबरचे संबंध चांगले होतात, झोप शांत लागते आणि निर्णय घेण्याची क्षमता सुधारते.
हे तर खूप महत्वाचे फायदे आहेत.
आणि अगदी ईमेलसाठी सुद्धा ऐंशी वीस नियम वापरायला हरकत नाही. ऐंशी टक्के अनावश्यक ईमेल्स सरळ डिलीट करा.
डिलीट. न वाचता.
हो. एका फॉर्च्यून पत्रकाराचं उदाहरण आहे. सुट्टीवरून आल्यावर त्याने सातशे ईमेल्स न वाचताच डिलीट केले, कारण महत्त्वाचं काम करणं जास्त गरजेचं होतं.
बापरे, धाडसाचं काम आहे हे.
पण गरजेचं आहे. दिवसातून दोन तीन वेळा ठरवून ईमेल तपासणं पुरेसं आहे. आणि माहिती चुकण्याची काळजी करू नका. जर काही खरंच महत्त्वाचं असेल ना, तर ते तुमच्यापर्यंत पोहोचेलच. त्यावर विश्वास ठेवा.
वा, म्हणजे आज बऱ्याच गोष्टी स्पष्ट झाल्या. एक म्हणजे कौशल्य सतत वाढवत राहणं.
हो.
दुसरं, आपल्या आतला खरा अडथळा ओळखून त्यावर लक्ष केंद्रित करणं.
अगदी.
तिसरं, स्वतःला कामाला लावण्यासाठी थोडा दबाव आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवणं.
बरोबर.
आणि चौथं, तंत्रज्ञानाचा गुलाम न होता त्याचा स्मार्ट वापर करणं.
अगदी. ह्या सगळ्या युक्त्या आपली वैयक्तिक कार्यक्षमता वाढवण्यासाठी नक्कीच उपयोगी ठरू शकतात.
आणि या सगळ्या चर्चेनंतर एक विचार मनात येतोय की जर आपण स्वतःवर सातत्याने गरजेपुरता दबाव टाकला नाही किंवा एकावेळी एकाच मुख्य अडथळ्यावर लक्ष केंद्रित केलं नाही, तर आपली किती खरी क्षमता कधीच वापरली जात नसेल, नाही का?
काय?
विचार करण्यासारखा प्रश्न आहे हा.